माढा लोकसभा मतदारसंघावरून अकलूजमधील मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर वेगवान घडामोडी घडत आहेत. मोहिते पाटील यांनी बोलावलेल्या बैठकीला विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, शेकापचे जयंत पाटील यांच्यासह मातब्बार नेत्यांनी हजेरी लावली. या बैठकीनंतर भाजपचे संकटमोचक तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा सांगावा सांगावा घेऊन मोहिते पाटील यांच्या भेटीला अकलूजमध्ये आलेले आहेत. माढा लोकसभेची उमेदवारी नाकारण्यात आल्यानं मोहिते पाटील कमालीचे नाराज झालेले आहेत. त्यामुळे ते भाजपापासून दूर जाऊ शकतात. माढ्याच्या रणांगणात उतरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अकलूजमधील बैठकीत काय निर्णय झाला याचा तपशील मिळाला नसला तरी येत्या दहा दिवसात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता खुद्द शेकापचे जयंत पाटील यांनी वर्तवली आहे. त्यामुळे डॅमेज कंट्रोलसाठी गिरीश महाजन हे मोहिते पाटील यांना भेटायला अकलूजमध्ये आलेले आहेत. मोहिते पाटील यांनी बोलावलेल्या बैठकीला विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील, आमदार दीपक चव्हाण, माजी आमदार नारायण पाटील, सांगोल्याचे शेकाप नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे देखील उपस्थित होते. मोहिते पाटील यांच्या हालचालींवर भाजपचं बारीक लक्ष असून या बैठकीत काय निर्णय होतो याकडे पक्षाचंही लक्ष होतं. आता मोहिते पाटील खरोखरच माढा लोकसभेच्या मैदानात उतरणार की बैठकांचा नुकताच फार्स करणार हे पाहावं लागणार आहे. कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव लक्षात घेऊन मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. अशाच राजकीय घडामोडी लवकरात लवकर पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.